एकेकाळी विलासराव देशमुख, शिवराज पाटील चाकूरकर आणि शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्यासारख्या मातब्बर काँग्रेस नेत्यांचा जिल्हा म्हणून लातूरची ओळख होती. एकोणीसशे सत्त्याहत्तरला उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचं विभाजन झालं आणि Latur Lok Sabha मतदारसंघ निर्माण झाला. पुढे माजी मुख्यमंत्री बॅरिस्टर ए आर अंतुले यांनी पाच ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशीला स्वतंत्र लातूर जिल्ह्याची निर्मिती केली आणि मागच्या अठ्ठावीस वर्षांमध्ये लातूरने स्वतःची एक स्वतंत्र ओळख बनवली. शिक्षणातला लातूर पॅटर्न जगभर प्रसिद्ध असला तरी दुष्काळात ट्रेनने पाणी आणावा लागलेला जिल्हा म्हणूनही लातूरला ओळखलं जातं. मांजरा नदीच्या खोऱ्यातल्या या जिल्ह्यात पाऊस तसा जेमतेमच पडतो. जवळपास दरवर्षी या जिल्ह्यावर दुष्काळाचं सावट घोंगावत असतं. पण राजकारणाच्या बाबतीत मात्र लातूर हा अत्यंत सुपीक जिल्हा म्हणून ओळखला जातो. लातूरने महाराष्ट्राला दोन मुख्यमंत्री आणि एक मातब्बर केंद्रीय मंत्री दिले आहेत. कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या जिल्ह्यात या तीनही मातब्बर नेत्यांना मतदारांनी पराभवाची धूळ देखील चाखायला लावली आहे. त्यामुळे लातूरच्या मतदारांकडे राजकीय बॅलन्स साधण्याचं एक उत्तम कसब आहे. मुख्यमंत्री राहिलेल्या विलासरावांचा, शिवाजीराव पाटील निलंगेकरांचा आणि देशाचे गृहमंत्री राहिलेल्या शिवराज पाटील चाकूरकरांचा पराभव करण्याची किमया लातूरच्या मतदारांनी साधली आहे. एकेकाळी काँग्रेसला साथ देणाऱ्या या जिल्ह्यात मागच्या दहा वर्षापासून मात्र काँग्रेसचा खासदार निवडून येऊ शकलेला नाही. विलासराव देशमुखांच्या मृत्यूनंतर दोन विधानसभा वगळता काँग्रेसला फारसं काहीही करता आलेलं नाही. लातूर आणि शेजारच्या जिल्ह्यातील काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांनी भाजपवासी होण्याचा निर्णय घेतलेला आहे. लातूरचे आमदार आणि माजी वैद्यकीय शिक्षण मंत्री amit deshmukh यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा होती. पण एका कार्यक्रमात स्वतः amit deshmukh यांनी मी कुठेही जाणार नसल्याची घोषणा केली आहे. तर दुसरीकडे भाजपने खासदार सुधाकर शृंगारे यांना पुन्हा एकदा तिकीट जाहीर केलं आहे. आणीबाणीनंतरची निवडणूक ही Latur Lok Sabha मतदारसंघाची पहिली निवडणूक होती. संपूर्ण देशात इंदिरा गांधींवर असलेल्या नाराजीमुळे काँग्रेसची पिछेहाट झाली होती. लातूरही त्याला अपवाद ठरलं नाही. लातूरच्या मतदारांनी शेतकरी कामगार पक्षाचे नेते उद्धवराव पाटील यांना खासदार म्हणून निवडून दिलं. त्या निवडणुकीत भाई उद्धवराव पाटील यांनी काँग्रेसच्या जे पी पाटलांचा ऐंशी हजार पाचशे मतांनी पराभव केला. त्यानंतरच्या सात निवडणुकांमध्ये काँग्रेसने लातूरवर एक हाती वर्चस्व राखलं. त्यावेळी काँग्रेसवर चांगली पकड असणाऱ्या शिवाजीराव पाटील निलंगेकर यांनी चाकूरच्या शिवाजीराव पाटील चाकूरकर यांच्यासारख्या सुशिक्षित आणि नवख्या उमेदवाराला तिकीट दिलं आणि एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे नव्याण्णव या काळात झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत शिवराज पाटील चाकूरकर सात वेळा खासदार म्हणून निवडून आले.
या काळात चाकूरकरांच्या विरोधात भाजप आणि इतर पक्षांनी चांगले उमेदवार तर दिले होते, पण Latur Lok Sabha मतदारसंघाच्या राजकीय समीकरणांमुळे शिवराज पाटील चाकूरकरांना अगदी सहज खासदार होता आलं. सात वेळा खासदार बनलेल्या शिवराज पाटील चाकूरकरांच्या निवडणुकांचे किस्से आजही लातूरमध्ये मोठ्या चवीने सांगितले जातात. शिवराज पाटील चाकूरकर यांनी लढलेल्या सातपैकी एका निवडणुकीत भाजपने गोपाळराव पाटील यांना उमेदवारी दिली होती. त्या काळी असलेल्या अटल बिहारी वाजपेयी यांनी लातूरमध्ये गोपाळरावांच्या प्रचारार्थ एक सभा घेतली होती. या सभेत बोलताना वाजपेयी म्हणाले की, शिवराज पाटील आदमी तो अच्छे है, लेकिन उनकी पार्टी गलत है. आता विरोधी पक्षातला राष्ट्रीय नेताच शिवराज पाटलांचं कौतुक करतो म्हटल्यावर मतदारांनीही त्यांच्यावर विश्वास दाखवला आणि भाजपच्या गोपाळराव पाटील यांचा पराभव झाला. Latur Lok Sabha मतदारसंघाची संरचना शिवराज पाटील चाकूरकर यांच्या विजयासाठी कारणीभूत होती. त्या काळी लातूरमध्ये समाविष्ट असलेल्या औसा, उमरगा आणि निलंगा या तीन तालुक्यांमध्ये लिंगायत मतांचं प्राबल्य होतं. या मतांच्या जोरावर शिवराज पाटील चाकूरकर आरामात निवडून येत होते. दोन हजार चारच्या निवडणुकीत मात्र हे गणित बदललं. भाजपच्या रुपाताई पाटील निलंगेकर यांनी केंद्रीय मंत्री राहिलेल्या शिवराज पाटील चाकूरकर यांचा तीस हजारांपेक्षा जास्त मतांनी पराभव केला. त्यावेळच्या निवडणुकीत भाजपने मराठा आणि ओबीसी मतदारांना आकर्षित करण्यात यश मिळवलं होतं. दोन हजार चारपर्यंत लातूर हा सर्वसाधारण मतदारसंघ होता. दोन हजार आठच्या पुनर्रचनेत लातूर मतदारसंघ राखीव झाला. दोन हजार नऊला लातूर ग्रामीण, लातूर शहर, अहमदपूर, उदगीर, निलंगा आणि नांदेड जिल्ह्यातील लोहा या विधानसभा मतदारसंघाचा Latur Lok Sabha मतदारसंघात समावेश करण्यात आला. औसा आणि उमरगा या विधानसभा उस्मानाबाद लोकसभेला जोडण्यात आल्या. सध्या लातूर शहर आणि ग्रामीण वगळता एकही मतदारसंघ काँग्रेसकडे नाही. संभाजी पाटील निलंगेकर हे निलंग्याचे आमदार आहेत. उदगीर आणि अहमदपूर हे दोन्ही मतदारसंघ अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहेत. तर नांदेड जिल्ह्यातल्या लोहा विधानसभेचे आमदार श्यामसुंदर शिंदे हे अपक्ष आहेत. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत सांगलीच्या जयवंतराव आवळे यांना निवडून आणण्याची जबाबदारी स्वतः विलासराव देशमुखांनी उचलली होती. लातूरकरांनी दोन हजार चौदाच्या निवडणुकीत मात्र भाजपच्या डॉक्टर सुनील गायकवाड यांना खासदार म्हणून दिल्लीला पाठवलं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपने सुनील गायकवाड यांचं तिकीट कापून जिल्हा परिषद सदस्य राहिलेल्या सुधाकर शृंगारे यांना तिकीट दिलं आणि शृंगारे यांनी काँग्रेसचे उमेदवार मच्छिंद्र कामत यांचा एकोणनव्वद हजार एकशे अकरा मतांनी पराभव केला. तसेच मित्रांनो, लातूरमध्ये भाजपचा एकच आमदार असला तरी मागच्या चार वर्षांमध्ये झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये भाजपने त्यांची ताकद वाढवली आहे. भाजपचे खासदार सुधाकर शृंगारे यांनी खासदार म्हणून लातूरचं नेतृत्व केलं आहे. भाजपने याही निवडणुकीत त्यांना उमेदवारी जाहीर केली आहे.
निलंग्याचे आमदार संभाजी पाटील निलंगेकर, औशाचे आमदार अभिमन्यू पवार आणि विधान परिषदेचे आमदार रमेश कराड यांनी मागच्या चार वर्षांमध्ये भाजपचा विस्तार केला आहे. तर दुसरीकडे महाराष्ट्राचे माजी वैद्यकीय शिक्षण मंत्री amit deshmukh आणि त्यांचे भाऊ dhiraj deshmukh यांनी लातूर शहर आणि लातूर ग्रामीणचे आमदार म्हणून काम केलेलं आहे. या दोन विधानसभा वगळता काँग्रेसची फारशी वाढ झालेली नाही. amit deshmukh यांच्या भाजप प्रवेशाबाबत त्यांनी स्वतः स्पष्टीकरण दिलेलं असलं तरी लातूरच्या शेजारी असणाऱ्या नांदेड आणि उस्मानाबादमधील काँग्रेस नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे या निवडणुकीत काँग्रेसला त्यांचा खासदार निवडून आणण्यासाठी मोठी मेहनत करावी लागणार आहे. काँग्रेसने दोन हजार चौदा साली दत्तात्रय बनसोडे आणि दोन हजार एकोणीसला मच्छिंद्र कामत यांना उमेदवारी दिली होती. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत हे दोघेही उमेदवारीच्या शर्यतीत दिसत नाहीत. आता महाविकास आघाडी कुणाला उमेदवारी देणार, त्या उमेदवाराला पारंपरिक काँग्रेस नेत्यांची कशी साथ लाभणार आणि अंतर्गत गटबाजीची चर्चा असलेल्या पण लोकसभेला मोदींच्या झेंड्याखाली गपगुमान एकत्र येणाऱ्या भाजपच्या नेत्यांना मतदार कशी साथ देणार यावर या निवडणुकीत लातूरचा खासदार कोण होणार हे ठरेल. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, Latur Lok Sabha निवडणूक भाजप जिंकेल की महाविकास आघाडी? आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.